काय म्हणाल की भाजपा मस- अ, महापौर भाजपचा होणार का? काय फॉर्म्युला ठरणार आहे का?
आज आमच्या भारतीय जनता पार्टीचा गटनेत्याची स्थापना इकडे झालेली आहे. आमची गटाची स्थापना झाली आहे आणि गटनेत्याची आज निवड ही घोषित करण्यात आली आहे. त्याची नोंद या इकडे कोकण भवनमध्ये कोकण आयुक्तांकडे केलेली आहे. याच्यामध्ये पुढच्या ज्या घडामोडी आहेत, ज्या महानगरपालिकेमध्ये कुठल्या पदावर काय असलं पाहिजे याच्या संदर्भातली भूमिका ही नजीकच्या काळामध्येच पक्ष म्हणून आम्ही सगळेजण मिळून घेणार. याच्या संदर्भातली आज बैठकही आहे, दोन्ही पक्षांमध्ये चर्चा होईल आणि प्रामुख्याने सर्व नगरसेवकांचं मत खरं तर विरोधी पक्षामध्ये विरोधी पक्षनेतापद आपल्याकडे घेतलं पाहिजे या भूमिकेचं आहे. पण याच्यामध्ये आम्ही महायुतीमध्ये इलेक्शन लढलोय, त्याच्यामुळे निश्चितपणे चर्चेमधनं याच्यामधनं काय खरं तर पुढचा मार्ग निघेल हा आम्ही प्रयत्न करतोय.
आज गणेश नाईकांवर खालच्या पातळीवर त्यांच्या प्रवक्त्यांनी टीका केली, ज्या पद्धतीने खालच्या पातळी राजकारणात स्तर घसरत चाललाय का?
आणि खरं तर या पातळीची टीका टिप्पणी कोणी करणं हे योग्य नाही. मी भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता म्हणून अनेकदा चॅनल्सवरती जात असतो, पण याच्यामध्ये आपण कुठली पातळी ठेवली पाहिजे आणि कुठल्या स्तरावरती आपण उतरलं पाहिजे याच्यावरनं लोक खरं तर आपली आणि आपल्या पक्षाचं आकलन करत असतात. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण कुठेही वक्तव्य करतो त्यावेळेस ती पक्षाची भूमिका मांडत असतो. पक्षाच्या संदर्भातली भूमिका मांडत असताना याच्यामध्ये मतदार लोक, जनता आपल्याला बघत असते, हे डोळ्यासमोर ठेवून खरं तर आपण वक्तव्य केलं पाहिजे.
सर, पण हे शीतयुद्ध निवडणुकीनंतर संपेल असं वाटलं होतं, मात्र परत एकदा सुरू झालेलं आहे.
याच्यामध्ये निश्चितपणे बघा, ते प्रत्येकजण आपापल्या पक्षाची भूमिका घेत असतो आणि ती पक्षाची भूमिका घेत असताना, कार्यकर्त्याची भूमिका घेत असताना त्याच्यामध्ये ते अग्रेसिव्हली कुठे कुठे भूमिका मांडतही असते. पण याच्यामध्ये निश्चितपणे आमचे राज्याचे नेते सक्षम आहेत. माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये राज्य सरकार काम करते. सगळेच नेते एकत्र कॅबिनेटमध्ये सर्व राज्याच्या हिताचे निर्णय घेत असतात आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींवरती योग्य त्या वेळेस त्यांच्या माध्यमाने मार्ग निघून जाईल.
तर तुम्ही निवडणूक प्रभारी देखील आहात, तुम्ही ज्या पद्धतीने मागणी करणार का? कारण शिंदे वाढवली, भाजप वाढवली अशा पद्धतीने बाणं संपूर्ण शहरात ठाणे शहराला लावण्यात आले होते, त्यामुळे कुठली खाते महत्वाची जी आहे ती भाजप या ठिकाणी मागणी करणार आहे वरिष्ठांकडे?
याच्यामध्ये आता एकत्रित चर्चा निश्चितपणे होईल. याच्यामध्ये जे आम्ही आमच्या निर्धारनाम्यामध्ये लोकांसमोर, मतदारांसमोर जो एक ब्लूप्रिंट ठेवलेला आहे त्याचबरोबर आज राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास होतोय, तो विकास ठाण्यातही झाला पाहिजे हे निश्चितपणे मतदारांची अपेक्षा आहे आणि त्याच्यामुळे महानगरपालिकेमधलं प्रमुख पद हे भारतीय जनता पार्टीकडे असणं गरजेचं आहे, जेणेकरून आम्ही जो अजेंडा डोळ्यासमोर लोकांच्या ठेवलेला आहे तो आम्हाला पुरा करता येईल.
अडीच अडीच वर्ष सर मागणी आहे तुमची महापौर?
नाही, याच्यामध्ये आमची मागणी फार स्पष्ट आहे की जो कोण त्या प्रमुख पदावर बसेल त्याला त्या पदाला न्याय देण्यासाठी दोन ते अडीच वर्ष कार्यकाळ असणं गरजेचं आहे. एक वर्षामध्ये त्याला त्या पदाला न्याय देता येणार नाही, त्याच्यामुळे त्या प्रमुख पदावरती जो कोण व्यक्ती असेल त्याला दोन ते अडीच वर्षाचा कार्यकाळ हा निश्चितपणे भेटला पाहिजे.
अडीच वर्ष महापौर आपण मागणार आहोत.
मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की जो कोण व्यक्ती त्या पदावर असेल त्याला दोन ते अडीच वर्षाचा कार्यकाळ असणं हे अपेक्षित आहे.
सर, गटनेते कोणाला?
आमचे गटनेता सन्माननीय मुकेश मोकाशी यांची आज या इकडे कोकण भवनमध्ये आम्ही नोंद केलेली आहे. ते थर्ड टर्म नगरसेवक आहेत आणि माजी उपमहापौर आहेत.
नवी मुंबईमध्ये आलेला गट स्थापना केलेली आहे. कशा पद्धतीने ठाणे महापालिकेवरती जो काही तिढा आहे महापौर पदाचा किंवा स्थायी समिती किंवा उपमहापौर कधीपर्यंत सोडेल आणि काय सांगेल त्या संदर्भात?
आज नव्या मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीच्या गटाची स्थापना झालेली आहे. गटनेते म्हणून मुकेश मोकाशी हे आमचे ज्येष्ठ नगरसेवक यांची निवड झालेली आहे. आणि पुढच्या तुम्ही जो प्रश्न विचारताय त्याच्या संबंधितली आज बैठक होईल आणि त्याच्यानंतर योग्य तो निर्णय घेतला जाईल.
सर, आज गणेश नाईकांबद्दल ज्या शिंदेच्या शिवसेनेकडून ज्या प्रकारे टीका टिप्पणी केली, खालच्या पातळीवर टीका टिप्पणी करण्याची वेळ आज शिंदे गटावर आलेली आहे, याला भाजप काय प्रत्युत्तर देणार आहे का?
नाही, आता उत्तर प्रत्युत्तर देण्यात काही अर्थ नाही आहे. कोणीच खालच्या पातळीवर बोलता कामा नये. ही भारतीय जनता पार्टीची खरी म्हणजे भूमिका आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी देखील अशा पद्धतीने टीका करणं हे काही उचित नाही.
सर, गणेश नाईक ज्या पद्धतीने म्हणताय की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाला, युती कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, या ठिकाणी व्हायला नको हवी होती, तुम्ही त्या मताशी सहमत आहात?
निश्चितपणे आम्ही वेळोवेळी सांगितलेलं होतं, परंतु एक व्यापक हिताच्या करता त्या ठिकाणी अलायन्स झाली. एकशे पंचवीस कार्यकर्त्यांना निवडणूक लढता आली नाही, नाही तर सर्व प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टी निवडणूक लढण्याकरता समर्थ होती आणि जिंकण्याकरता देखील समर्थ होती.
सर, नाईकांनी आरोप केला की शिंदेचा नाम नामोनिशान संपवलं असतं.
आता हे तुम्ही नायकांनाच विचारायला पाहिजे ना. खरं म्हणजे त्यांचा शब्द जरी वेगळा असला तरी देखील त्यांना राजकीय दृष्टीने की आम्ही देखील समर्थपणे त्या ठिकाणी जास्ती निवडून येऊ शकतो अशा प्रकारची त्यांची ती भावना असेल.
सर, हे शीतयुद्ध कधीपर्यंत चालू राहणार? काय आपण मध्यस्थी वगैरे?
नाही, हे शीतयुद्ध वगैरे काही नाही आहे. शेवटी एक एक भावना जी आहे ती त्यांनी व्यक्त केली. आपण जे विचारतात त्याला त्यांची भावना ते व्यक्त करतात.
पण गणेश नाईक गणेश नाईक इतके पोटतिडकीने बोलतातच का?
ठाणे भाजप याला
का वेळ अशी त्यांच्यावर?
बघा, गणेश नाईक हे ठाणे जिल्ह्यातले सर्वात जुने नेते.
जवळजवळ वीस वर्ष ते पालकमंत्री म्हणून ठाणे जिल्ह्याचा काम बघत होते आणि त्याच्यामुळे ते पोटतिडकीने बोलणं, कारण की त्यांचा गाढा अभ्यास आहे, गाढा त्यांचा अनुभव आहे आणि त्या हेतूने ते बोलतात आणि जे बोलतात ते त्यांनी केलं देखील.
मग ठाणे भाजपना सपोर्ट आहे का, समर्थन आहे या विधानाचे?
नाही, भारतीय जनता पार्टीची भूमिका आधीही होती ना आमची, की आम्ही वेगळे लढलो
नाही, विधानाचे गणेश नाईकांनी जे विधान केलं,
नाही, अशा प्रकारच्या विधानाचा प्रश्न नाही.
त्यांनी क्लिअर केलंय का वैयक्तिक विधान आहे म्हणून.
त्यांनी लगेच सांगितलं ते की माझं वैयक्तिक मत आहे ते, त्याच्यामुळे त्याला प्रत्येक ठिकाणी तुम्ही याचा सपोर्ट आहे का, ओव्हरऑल तुम्ही बघ बघण्याची गरज आहे. आणि अशा प्रकारचं ज्याला म्हणता येईल की कोणी मन दुखवलं जाईल असं विधान कोणीच करता कामा
सर, निवडणूक जाहीर होताना अगदी तुम्ही आग्रह देखील होतात की ठाणे महापालिकेत भाजपचाच महापौर व्हावा किंवा जर महापौर नाही भेटला तर इतर कुठली महत्वाची खाती जी आहे ती भाजप वरिष्ठांकडे मागणी करणार आहे.
सर, काय सत्य
नाही. आता आज बैठक होणार आहे, त्याच्यामध्ये निश्चितपणे काय ठरलंय त्याच्यावर ते निष्पन्न होईल. परंतु भारतीय जनता पार्टीच्या आमच्या अनेक नगरसेवकांचा एक मत आहे की आपण विरोधी पक्षामध्ये सक्षमपणे काम करायला पाहिजे, परंतु त्याच्या संबंधातला निर्णय जो आहे तो पक्षाबरोबर चर्चा करून घेतला जाईल.
महापौर अडीच अडीच वर्ष गेला.
तेच आता आज बैठक झाल्यानंतरच त्याचा निर्णय करता येईल.
विरोधी पक्ष बसण्याची तयारी आपली आहे.
ते माझं वैयक्तिक मत आहे, परंतु शेवटी पक्ष हा मोठा आहे, त्याच्यामुळे पक्ष जो निर्णय घेईल त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी काम करेल.
Thank you.